मोठी बातमी समोर आली आहे. लाडक्या बहिणींसाठी आनंद वार्ता, eKYCची अट आता शिथिल झाली आहे. नेमकं काय अपडेट आहे लाडक्या बहिणींसाठी बघायला हवी. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी आनंद वार्ता धडकली आहे. eKYC या महिन्यातच पूर्ण करावी लागणार आहे, पण eKYC प्रक्रियेतील ही एक नवीन महत्त्वाची अट शिथिल झाल्याने या लाडक्या बहिणींचा जीव भांड्यात पडला आहे. नेमकं बघावे लागेल ही अपडेट कोणती आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची एक महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. लाभार्थ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. eKYCची मुदतवाढ याच महिन्यात संपणार आहे. लाभार्थ्यांसाठी eKYC करणे बंधनकारक करण्यात आले आहे. यानंतरचे सर्व हप्ते eKYC केली नसेल तर थांबवण्यात येतील. फडणवीस सरकारने बोगस लाभार्थ्यांची अटकाव करण्यासाठी या योजनेची eKYC बंधनकारक करण्यात आली आहे. त्यासाठी 2 महिन्याची मुदत देण्यात आली होती. त्यात पती अथवा वडील नसलेल्या लाभार्थ्यांनी महिलांची मोठी अडचण झाली होती. अशा महिलांसाठी आपण आपल्या चॅनलवर व्हिडिओसुद्धा बनवलेला आहे. लगेच जाऊन तुम्ही तो व्हिडिओ बघून घ्या. या योजनेतील eKYC प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी आधार कार्ड, पासपोर्ट साईज फोटो, रहिवासी दाखला, राशन कार्ड, मतदान कार्ड, ओळखपत्र, उत्पन्नाचा दाखला, बँक खात्याची सविस्तर माहिती, पती अथवा वडिलांचे आधार क्रमांक नोंदवावा लागणार आहे, तरच eKYC प्रक्रिया पूर्ण होईल. पण ज्या महिलांचे वडील किंवा पती हयात नाही त्यांना अडचण होत होती, त्यावर तोडगा काढण्याची मागणी करण्यात आली होती. अखेर शासनाने त्याची दखल घेतली आणि त्यानंतर त्याच्यावर तोडगा सुद्धा काढला. अट शिथिल, पण eKYC प्रक्रिया करावी लागेल पूर्ण. लाडकी बहीण योजनेतील पती अथवा वडिलांचे आधार कार्ड जोडणे, अपडेट करणे अनिवार्य करण्यात आले आहे. पण ज्यांचे पती अथवा वडील हयात नाही त्या लाडक्या बहिणींची अडचण ओळखून सरकारने eKYC प्रक्रियेत थोडी शिथिलता आणली आहे. eKYC प्रक्रिया पूर्ण करणे बंधनकारक आहे. त्यात एक मध्यम मार्ग काढण्यात आला आहे. आता या प्रकरणात महिलांना पती अथवा वडील नसेल तर इतर नातेवाईकांचे आधार कार्ड जोडण्याची मुभा देण्यात आली आहे. जिल्हा महिला व बालविकास कार्यालयाने याविषयीचे अपडेट दिल्याची माहिती समोर येत आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींना दिलासा मिळालेला आहे. eKYC प्रक्रिया कशी करायची आपण मागील व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्णपणे 3-4 व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला सांगितलं आहे. तुमच्या अजून eKYC बाकी असेल तर तुम्ही लगेच जाऊन eKYC करून घ्या, कारण की 18 नोव्हेंबर ही शेवटची तारीख असल्यामुळे eKYC तुम्हाला ह्याच महिन्यात करावी लागेल अथवा तुमचा हप्ता बंद होण्याची शक्यता या ठिकाणी दिसून येत आहे. लाडक्या बहिणींपर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त प्रमाणात शेअर करा. आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून टाका. व्हिडिओ लाईक केल्याशिवाय कुणीही जाऊ नका आणि चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय कुणीही जाऊ नका.